हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर काल सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पा आलेच असणार. तर आता आज दुसरा दिवस आणि आता गणपती आले ना त्याच्यानंतर वेध लागतात ते गौरायांचे, ज्यांच्या ज्यांच्या घरी गौराया असतात त्यांना, कारण की त्याची पण खूप सगळी तयारी आपल्याला करायची असते. अर्थातच फराळाची वेगळीच आणि डेकोरेशनची वेगळीच. तर त्याच्यामुळे आता काल गणपती बाप्पा येऊन बसलेले आहेत, आता त्यांचा मस्त पाहुणचार होईल गौराया येईपर्यंत. आता गौरायांची तयारी करायची. काल सईला सुट्टी होती पण आज शाळा आहे, तर त्याच्यामुळे आता अगोदर आज सईचं आवरायचं, तिला पाठवायचं आणि त्याच्यानंतर मग गौरायांसाठी आम्ही काय करणार आहे किंवा कशा पद्धतीचं काय आहे किंवा मी गौरायांसाठी टोटली काय काय आणलेलं आहे, मी हे सगळं तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे आणि सोबतच इतर सगळ्या छोट्या मोठ्या घडामोडी. तर त्याच्यामुळे तुम्हाला नेहमीप्रमाणेच हा ब्लॉग नक्की आवडेल. सुरुवात करतानाच ब्लॉगला लाईक करायला काहीच हरकत नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
गेल्यात का?
नाही, बाहेर गेलेत.
घालते.
बरं बरं. अ रानू, मग अशी काय सांगत होतं तुम्हाला, आता सांग बरं, गणपती कसा छोटा होणार आहे? हा, कसा होणार आहे छोटा? तू म्हणला तुझ्या एवढा कसा काय होणार आहे ती? ऐ <laughs> गणपती तू काय काय मागणार ठरवलं का? हम्म रानू काल रात्री झोपताना ठरवत होता आहे की नाही, गणपतीकडनं काय काय घ्यायचंय?
मम्मा, गणपती छोटा होता तेव्हा त्याला पाण्यात नाही टाकायचं का आपण?
हा, नाही टाकायचं.
आता छोटा व्हायला लागला.
हा. <laughs> रानू आहे ना उठल्या उठल्या विचारत होता गणपती बाप्पांनी केळी खाल्ली का, कारण की काल इथं हे सगळं ठेवलं होतं ना, त्याला वाटलं मग गणपती बाप्पा हे खातो. मग त्यानं उठल्या उठल्या बघितलं. काय तुम्हाला फोडणीची इडली करायची असेल ना तर तुम्ही मग ते जिरं वगैरे टाकू शकता, चवीनुसार मीठ. आणि तसं पाहायला गेलं तर आज आमचे उपवास आहेत, आज आहे गुरुवार. पण मग म्हटलं चला असंही कुठं आपल्याला खूप जास्त अट्टहास करायचा आहे. सईला राणाला दोघांनाही इडली आवडती, तर मग कसलं रे.
बघ असलं.
पाच मिनिट झालेले आहेत आणि तुम्हाला दाखवते, मस्त छान अशी फुगली आहे ना आपली इडली. तुम्ही याच्यामध्ये जे बॅटर टाकलं होतं ना ते पाहिलेलं आहे आणि अशा पद्धतीनं मस्त फुगलेली आहे. पण काय करते, एकदम लो फ्लेमवरती आणखीन एखाद दोन मिनिट याला राहू देते. काय चाललं होतं? हा, पडलं का जे बाप्पाच्या पाया?
हा. आणि देवबाप्पा नाही, ही गणपती बाप्पा नाही. हा.
होय, जे बाप्पा नाही. तर इथं इडल्या तयार झालेल्या आहेत आणि पूर्णपणे थंड झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली ही इडली तयार झाली आतनं सुद्धा.
आई, मी काय इथं बोलत होता, कुठली पाठी बघाय? मी इथं काय बोलत होता इथं?
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना स्मरणे मात्रे मना कामना पूर्ती, जय देव जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. लय निवांत बसले आज, काय भानगडे?
<laughs> असं कसं निवांत बसले. एकतर आज गुरुवार असल्यामुळं स्वयंपाक नाहीये, सई रानापुरतं झालेलं आहे, आरती झालेली आहे, वरती जाऊन थोडंसं लाडूचं काम करून आलेली आहे आणि आता अशा छान सामान सगळं घेऊन बसलेली आहे. काय झालं?
खजिना घेऊन बसली काय?
आ?
खजिना.
हा अर्थातच खजिना, फक्त एवढंच की ह्या खजिन्याला कोण विचारत नाही. <laughs> हा आपला खोटा खोटा खजिना आहे. <laughs> तर काय झालंय, याच्या अगोदर दोन व्हिडिओ किंवा दोन जे ब्लॉग गेलते ना, तर त्याच्यामध्ये साड्या घेतलेल्या किंवा आपण गौरायांसाठी काय काय गळ्यातले वगैरे घेत तसे तर आहेत ना आमच्याकडे आहेत ना आहेत, याच्या अगोदरचे पण भरपूर सगळे असे गळ्यातले सेट वगैरे आहेत. पण म्हटलं तर तरी पण चला, हे अशा पद्धतीचा साज आमच्याकडे नव्हता. हे असं नाही का असे खूप सगळे पदर असणारे, हे पाच सहा पदरी आहे, ह्यातनं पण बरेच आठ पदरी असतात, तीन पदरी असतात, सात पदरी असतात. पण हे ना हे तीनशेला एक मिळालं.
किती रुपयांना मिळाले?
असंच आमच्या इथंच लोकल मार्केटमधनंच घेतलेलं आहे. आता स्वस्त महाग कसं राहतं, प्रत्येक ठिकाणी त्याची किंमत वेगळी असते, कारण की ज्या त्या भागानुसार त्या किमती असतात. तर म्हटलं चला मी कोणते कोणते दागिने घेतलेले आहेत, कारण की गौराया ज्यावेळेस आपण उभा करू ना तर त्यावेळेस आपण त्याचा असं शूट घेतो, तर त्यावेळेस व्यवस्थित अशा दिसत नाहीत आणि मग परत मला कमेंट करतात की ताई आम्हाला हे गळ्यातलं दाखवा, ते दाखवा. तर म्हटलं चला अगोदरच दाखवूयात काय काय घेतलेलं आहे आणि कसं घेतले ते पण तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे बऱ्याचशा जणांना एक प्रश्न पडतो ना, त्याचं उत्तर मी तुम्हाला आज देणार आहे. आणि थोडा वेळ सांगते की ह्यांना पण प्रश्न पडला ते लगेच.
कसला प्रश्न पडतो?
<laughs> आणि साड्या, त्या दिवशी साड्याचा पण ब्लॉग शेअर केलता, पण साड्या फक्त अशा ओझरत्या दाखवल्या होत्या. तर म्हटलं चला दाखवूयात. तर ह्या दोन्हीही साड्या माझ्या चॉईसच्या आहेत, पण तरी पण त्यातली एक राधिकासाठी आणि एक माझ्यासाठी, कारण की त्या दिवशी राधिकाच्या बहिणीच्या मुलाचं वारसं होतं, मग ती तिकडं गेलती पंढरपूरला, तर मग त्याच्यामुळे मग मी साड्या घेतल्या. सगळ्यात पहिली ही साडी, तर सेम असाच कलर माझ्याकडे एक आहे, पण ही साडी मला खूप आवडली, तर त्याच्यामुळे म्हटलं चला ही राधिका, म्हणजे तिला विचारलं तुला आवडेल का, आणि तिचं कसं असतं साड्यांच्या बाबतीत, ती म्हणते ताई तुम्हीच साड्या सिलेक्ट करा.
म्हणजे तिला पण आवडतात त्या आपसुकपणे. तर ही आहे आपली एक साडी. आणि आता बऱ्याचशा जणांना वाटेल की अरे ताई तुम्ही काठापदराच्या का नाहीत घेतल्या, गौराया म्हटलं की काठापदराच्या साड्या छान दिसतात, छान वाटतात. पण काय माहितीये का, एकतर आमची ह्या वेळेसची थीम काय आहे हे तुम्हाला त्या दिवशी पाहायला मिळेल. थीमनुसार खरं तर अशा पद्धतीच्या साड्या सिलेक्ट केलेल्या आहेत. आणि दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे याचा ब्लाऊज पीस बघा ना, छान अशा पद्धतीचा दिलेला आहे. आणि दुसरी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गौराया दोन ते तीन दिवस ह्या साड्या नेसतात आणि परत आपल्यालाच नेसाव्या लागतात. आणि काठापदराच्या दोघींकडे पण खूप साड्या झाल्यात, तर त्यामुळे म्हटलं चला. राधिकाचं कॅल्क्युलेशन काय माहितीये का, दिवाळीला होईल आपल्याला ही साडी. <laughs> आणि त्याच्यानंतर ही दुसरी साडी अशा पद्धतीचा, याचा कलर थोडासा असा डार्क आहे, छान मस्त झगमग चमचम चम. तर या दोन्ही साड्या, ह्या साड्यांच्या किमती मला वाटतंय काहीतरी सतराशे सतराशे वाल्या ह्या साड्या, एक हजार सातशे एक हजार सातशे. म्हणजे पॅटर्न दोन्हीचा थोडासा वेगळा आहे, पण नेमकं किमतीत दोन्ही साड्या एकाच किमतीच्या आल्या.
फसवलं काय तुला?
आ का बरं
फसवलं काय तुला? असं कोणी म्हणत नाही.
नाही नाही. हा आता मगाशी सांगितल्यासारखंच भागानुसार प्रत्येक वस्तूची किंमत बदलत. इथं ह्याच पद्धतीने मिळाल्या ना, काय
भागानुसार बदलत असते त्यामुळं.
<laughs> तेच ना, भागानुसार कसं ट्रान्सपोर्ट हे ते असतं, तर त्याच्यामुळे आता प्रत्येक ठिकाणच्या किमती वेगळ्याच राहणार. आणि त्याच्यानंतर आता गळ्यातले, तर ही घेतलेली आहे ठुशी अशा पद्धतीची.
रानाला बंद करायचा मोबाईल.
का रे रानू? रानूला आवडत नाही त्याला, त्याचा त्याचा वेध वेगळाच असतो.
दाखव ठुशी.
आणि हे काय अशी सिम्पलच घेतलेली आहे.
हम्म.
काय ग हे? हा बरोबर आहे, ते राधिकाने लपून ठेवलेलं ना. आणि यामध्ये हे ठेवायचं राहिलं होतं, हे छोटे डोरले, खूप डोरले झालेत बरं का आतापर्यंत. काय होतं, बाहेरच्या देवीच्या पण गळ्यात घालतो बारा महिने, मग त्याच्यामुळे ती जी जोड आहे ना ती खराब होती, म्हणजे असं बाहेर ऊन वारा पावसामुळे ती जोड खराब होती. तर त्याच्यामुळे या दोन सेम अशा पोती पण म्हणतात ह्यांना.
मम्मा मी देत जाऊ.
हो तू देत जा. हा आता माझ्या हातात काय देतो तू?
ही.
दे. आता हे एक दुसऱ्या गौराईची ठुशी आहे. आता पुढचं हे दे, हे. हम्म आणि हे असे मोठे गळ्यातले घेतलेले आहेत थोडेसे.
काय होतं माहितीये का, म्हणजे आपला आपण कसं म्हणतो ओरिजिनल महाराष्ट्रीयन म्हणा किंवा भारतीय म्हणा, जो काही साज आहे ना तो या काळ्या मण्यातच असतो. सोनं त्याला अटॅच असतं आणि काळे मणी जास्त असतात पहिल्या जर आपण पहिल्या पद्धतीनं पाहिलं तर.
नाही तर ठेवत असतो.
हा तू ठेवत असतो तर त्याच्यामुळे ना, आणि हे असेच दागिने असे छान दिसतात, उठून दिसतात, तर त्याच्यामुळे हे अशा पद्धतीचं घेतलेलं. आणि ते गळ्यातलं तर तुम्हाला दाखवलंच. हे दाखव रानू, दोघींना पण सेम सेमच घेतलेले ते पाच सहा पदरीचं हळूच. आणि ह्याची किंमत आहे ना आत्ता जे ठेवलं ते मला वाटतं काहीतरी एकशे साठला बसलंय मोठं गळ्यातलं. हे तीनशेला, ठुशी काहीतरी शंभर एक रुपयाला बसली असेल. तर एवढं ॲक्युरेट लक्षात नाही बरं का राहत. आणि महत्त्वाचं जसं की मी मगाशी म्हटलं की सगळ्यांना पडणारा प्रश्न, ह्याच्या अगोदर एक कमेंट आली की ताई तुम्ही तुमचे घरातले व्यवहार कसे करता? तर घरातल्या व्यवहाराचं एवढं काही अवघड नसतं, ते आमचं आम्हीच करतो. <laughs> म्हणजे घरात जी काही सगळी माणसं आहेत ना ती सगळी माणसं मिळूनच व्यवहार करत असतात. आणि आता आजचा प्रश्न तो म्हणजे ह्या दागिन्यांचा आणि साड्यांचा. तर अर्थातच तिला एक आणि मला एक दोघींनाही वापरायला होतीच आहे साडी, तर त्याच्यामुळे ते पैसे पण आम्ही तसंच केले. आणि ह्या दागिन्यांचं म्हटलं एक गौराई तुझी, एक गौराई माझी, <laughs> साधा सिंपल व्यवहार. असं काही नाही, इतकं काही काटेकोर वगैरे असं काही नसतं. असं आमचा आधार तर आधार तर म्हणतो ना आपण, तसंच चाललेलं असतं. पण आता अर्थातच थोडंफार असतंच ना, बाबा तू हे कर मी ते करते, दोघींनी मिळून केलं तर आपसुकच होतच आहे सगळं. तर त्याच्यामुळे जास्त विचार करू नका की बाबा हे कसं करत असतील मॅनेज वगैरे, मॅनेज सगळं होतं. आणि चला आता हे सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. आता याच्यानंतर बघूयात, माझ्या डोक्यात आहे की एखादी रेसिपी शूट करूयात. आणि नंतर माझं आणखी थोडंसं काम आहे, तर ते पण मला काम करायला बाहेर जायचंय. रानू ए मी नाही माझ्याकडे नाही कसले
अय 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 काय चालू आहे, काय चालू आहे?
ओरिजिनल ये, मी तुला भांडते.
राणा झोपला काय?
कसं चाललंय माहितीये का आम्हाला तर काय वाटतंय माहितीये का, राणा जो सध्या कडकड कडकड करतोय की नाही, रामदानकडे त्याचं जाऊन आहे ना शांती बघून यावी, इतका त्रास देतो की बस. आणि ह्यांचं तर काय त्याच्यावर विश्वासच नाही. तुम्ही सांगा कमेंट करून, शांतीचं वगैरे खरंच खरं असतं की खोटं असतं?
राणा खरं असतं खोटं असतं रे?
इतका त्रास देतोय ना आता त्यांना आरती झाल्यावर इतकं ताट वाजवलेलं आहे, इतकं ताट वाजवलेलं आहे, म्हणजे माझं तर खरंच डोकं दुखायला लागलं, खरंच डोकं दुखायला लागलंय तुझ्यामुळे माझं.
राणा मम्मा सॉरी म्हण रे.
थोडंसं मोठं झालं की आम्ही याला हॉस्टेलला टाकणार आहे,
नाही
टाकणार आहे.
नाही
त्रास देतो ना मग तू.
नाही.
हॉस्टेल कुठे असतं राणा?
याला काय डोंबलं माहिती नाही.
हॉस्टेल काय असतं रे?
अ?
हॉस्टेल म्हणजे काय असतं?
वाघ.
वा.
जंगल. हॉस्टेल म्हणजे काय असतं रानू?
जंगल.
हम्म.